हिरवेगार लॉन, दूध बिस्किट मिळण्यासाठी कॅफे, विश्रांती घेण्यासाठी स्वतंत्र जागा, प्ले पार्क आणि वाढदिवस साजरा करण्यासाठीही जागा, हे सगळं कुण्या माणसासाठी नाहीये तर कुत्र्यासाठी आहे. ऐकून आश्चर्य वाटलं ना? पण पिंपरी चिंचवड शहरातील पिंपळे सौदागर भागात खास कुत्र्यांसाठी हे पार्क उभारण्यात आलंय. प्राणी आणि माणसातील नातं आणखी दृढ होण्याच्या उदात्त हेतूनं हे पार्क उभारण्यात आल्याचं पालिकेच्या पशुवैद्यकीय विभागाचं म्हणणं आहे. पिंपळे सौदागर येथील स्वराज्य चौक येथील लिनियर गार्डनच्या कोपऱ्यात बत्तीस गुंठे जागेमध्ये ते बनवलंय. पाळीव कुत्र्यांची खेळण्याची व्यवस्था करून मनुष्य आणि प्राणी संघर्ष कमी करण्याच्या हेतूनं ही कल्पना राबवली आहे.
ॲक्च्युली जे आपले पाळीव डॉग आहेत त्यांना घरामध्ये सारखं बसून राहणं, त्यातून काही समस्या निर्माण होणं, याच्यावरती एक पर्याय म्हणून त्यांना एक क्वालिटी टाईम घालवता यावा आणि एक मोकळा स्पेस, चांगली जागा, चांगली फॅसिलिटी मिळाल्या तर डॉगना बी चांगली सुविधा भेटेल, त्यांना चांगलं जीवन जगता येईल आणि त्याचबरोबर त्यांचे जे ओनर आहेत तेही समाधानाने त्यां- त्यांना व्यवस्थित सांभाळतील. त्यांच्या ज्या अ, आजारी पडणं, कमी जागेत अ, वाढवल्यामुळं ह्या ज्या गोष्- गोष्टी आहेत त्या कमी होण्याची आमची अपेक्षा आहे. आणि त्याच्यातून जो मनुष्य प्राणी हा जो अ, संबंध आहे तो आणखीन दृढ व्हावा, त्याच्यामधून चांगले कन अ, अ, नातं निर्माण व्हावं प्राणी आणि माणसांमध्ये आणि त्याच्यातून एक चांगला संदेश जावा असा हा पालिकेचा उद्देश आहे. त्या उद्देशाने हे आपण डॉग पार्क सुरू करत आहोत.
या पार्कमध्ये प्रवेश करण्यासाठी एक व्यक्ती आणि एका श्वानाला वीस रुपये शुल्क आहे. महिन्याचं शुल्क पाचशे रुपये. सेलिब्रेशन पॉई सेलिब्रेशन पॉईंटचं शुल्क दोन तासांसाठी एक हजार रुपये आणि शुल्क आकारणी आता लवकरच सुरू करण्यात आली आहे. छोटी आणि मोठी कुत्री असे विभाग करण्यात आले. हिरवळ निर्माण करून कुत्र्यांना फिरण्यासाठी जॉगिंग ट्रॅक बनवण्यात आले. खेळण्यासाठी डॉग माउंट बनवण्यात आलाय. कुत्र्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी सेलिब्रेशन पॉईंट तयार करण्यात आलाय. लोखंडी पत्र्यापासून कुत्र्याच्या आकर्षक कलाकृती करून त्या लावण्यात आल्या. कुत्र्यांसोबत आलेल्या नागरिकांसाठी डॉग कॅफे तयार करण्यात आलाय. सध्या दररोज तीस ते पन्नास जण कुत्र्यांना घेऊन येतात. सुट्टीच्या दिवशी शनिवारी आणि रविवारी ही संख्या शंभरावर जाते. या उपक्रमाचं सर्व नागरिकांकडून कौतुक होत आहे. Shivani Dhumal, news eighteen local, Pune.